समाजसेविका सना शेख दाऊद यांनी शिवसेना शिंदे गटात केला प्रवेश. नांदगाव येथे शिवसेना उपनेते प्रवक्ता राजू वाघमारे, विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या उपस्थितीत इक्बाल दादा फाउंडेशन व सम्राट ग्रुपचे दाऊद शेख यांची कन्या समाजसेविका सना शेख दाऊद यांनी शिवसेना शिंदे गटात आपल्या कार्यकर्त्यांसह प्रवेश केला. नांदगाव विधानसभा मतदारसंघात आमदार सुहास अण्णा कांदे यांनी गेल्या 5 वर्षात जो विकासाचा डोंगर उभा केलाय, त्यामुळे सर्वसामान्य जनतेसह इतर राजकीय पक्षातील नेते व कार्यकर्त्यांना ही आमदार सुहास अण्णांचे आकर्षण वाटत आहे. या दृष्टिकोनातून आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या पाठीशी आम्ही सदैव उभे राहू, अशी ग्वाही दाऊद शेख यांनी दिली. या प्रसंगी शिवसेना उपनेते प्रवक्ता राजू वाघमारे, आमदार सुहास अण्णा कांदे यांनी त्यांचे स्वागत करत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्यात. यावेळी आसिफ पठाण, रफिक पठाण, अज्जू शेख, शफीक पठाण आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.
Iqbal दादा फाउंडेशन सम्राट ग्रुप यांच्या वतीनं मी सामाजिक इकडं नांदगावमध्ये कार्य करत असतो. तुम्ही नांदगावचा भूमिपुत्र असून म्हणजे अण्णासाहेब आमचे जे आमदार आहे सुहास अण्णा कांदे यांना इम्प्रेस होऊन माझ्या मुलीचा मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. मला म्हणजे भरपूर छंद आहे सामाजिक सेवा करायचे. तर आमचे मित्र इकडं आसिफ पठाण, रफिक पठाण, अज्जू शेख यांनी पण माझ्या मुलीसंग शिवसेनेत प्रवेश केला. तर अण्णाच्या कामाला आम्ही इन्स्पायर होऊन म्हणजे आम्हाला चांगलं वाटलं. अण्णाचे कामं भरपूर आहे, प्रत्येक समाजाकरता त्यांनी कामं करेले. आमचे म्हणजे मी पण 30 वर्षापासून राजकारणात आहे. मुस्लिम समाजाकरता अजून कोणत्याही आमदारांनी काही नाही केलं. जे अण्णांनी अख्ख्या नांदगाव तालुक्याच्या मुस्लिम समाजांकरता काम केलं, त्यांनी आमच्याकरता ईदगाह बांधली, आमच्याकरता म्हणजे लॉन्स असं बांधला कमीत कमी ते 100 वर्ष चालेल. तर या अण्णाच्या कामाला इम्प्रेस होऊन मी माझ्या मुलीचा प्रवेश केला.